उदय निरगुडकरला फोन केला. असं रोजच करतो मी. काही माझे एक 4-6 मित्र आहेत, त्यांना मी करतोच फोन की काय रे, आज असं झालं आहे, तसं झालं आहे, तुला काय वाटतं, अमुक काय वाटतं वगैरे. उदय निरगुडकर हा एक महाराष्ट्रातला अभ्यासू विद्वान आहे. अरे काही विद्वान असतात पण ते अभ्यासू नसतात. तुम्ही म्हणाल असं कसं? नाही, त्यांनी एकेकाळी अभ्यास केलेला असतो, त्या शिदोरीवरच पुढे जन्मभर ते जे काय जमा केलेलं आहे ना तेच परत वेगवेगळ्या शब्दात मांडत राहतात. तो एक वेगळा विषय आहे की साहित्यिकसुद्धा कसे त्याच त्याच गोष्टी थोडे नावं बदलून दिवाळी अंकांना देतात. ह्याच्यात मी फार वाकबगार होतो, कारण अनेक मोठ्या साहित्यिकांच्या नावाने घोस्ट रायटिंगमध्ये मी दिवाळी अंकात कथा लिहायचो. साले माझा नावाने पाठवलेली कथा छापतील का नाही मला माहिती नसायचं आणि छापायची नाही इतक्या वेळेला, पण मी त्या लेखकाच्या नावाने तीच कथा पाठवायचो. त्या लेखकाचं मला त्याला मिळणारं मानधन तो मला द्यायचा किंवा निम्म द्यायचा. ती कथा मी त्या लेखकाच्या नावावर पाठवलं तर यायची छापून. पूर्वी एकदा संपादकाला एकाने फसवलं होतं, लेखकाच्या नावाखाली त्यांनी पुरुषांनी पाठवली तर त्यांनी रिजेक्ट केली, त्यांनी एका बाईचं नाव टाकलं आणि टाकलं तर ती छाप. <laughs> असले धंदे असतात. तो जाऊ दे, तो विषय नाही, आपला विषय शरद पवार. तर उदय निरगुडकरला मी फोन केला, म्हटलं अरे आज शरद पवार म्हणाले की 75% हे करायला माझी काही हरकत नाही, किंबहुना करावं अशी माझी सूचना आहे, मोदींनी पुढाकार घ्यावा. उदय निरगुडकर आणि शरद पवार यांचं भांडण तुम्हाला माहितीच आहे की त्याची जी नोकरी गेली झीमधली ती शरद पवारांमुळे गेली. आणि त्याच्या वेळेला त्याने हिनी आपल्या सुप्रियाने त्यांना कशा शिव्या दिल्या होत्या, गलिच्छ धमक्या दिल्या होत्या, त्याचे तर रेकॉर्ड्स अवेलेबल आहेत, म्हणजे ऑडिओ व्हर्जन्स अवेलेबल आहेत. तर त्यामुळे तो तसा खुन्नसच खाऊन असतो शरद पवारांवर. तर तो म्हणाला की बरोबर ज्या शरद पवारांचा आजपर्यंतचा लौकिक असा होता की मराठा आरक्षणाचा घात करणारा आणि 4 वेळा मुख्यमंत्री होऊन सुद्धा न देणारा असा माणूस म्हणजे शरद पवार. त्यांना एकाएकी निवडणुका आल्या तोंडावर, त्यावेळेलाच कसा 75% मुद्दा सोसला. आणि ते केंद्रात मंत्री होते मनमोहन सरकारमध्ये, त्यावेळेला नाही कधी त्यांनी आग्रह धरला की चला आपण 75% करू, महाराष्ट्रामध्ये माझा मराठा समाज आहे तो वंचित आहे, त्यांनाही त्याची हे मिळेल. आता शहाजोगपणाने ते सांगतायत की तामिळनाडूत 78% आहे, मग आपल्या इथे 75%ला काय हरकत आहे, 78पेक्षा 75 कमी आहे ना. त्याच्यामधली गोची माहीत नाही आहे का, ती उदयने मला सांगितली. तर माझ्यापेक्षा तो अरे ग्रेट विद्वान आहे माणूस, त्याकडे सगळ्या गोष्टींचे डिटेल असतात. तो म्हणाला अनिल तू हे सांग की शरद पवारांना हे माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे की 78% तामिळनाडूला ज्या वेळेला मिळालं त्यावेळेला 15वं शेड्यूल नव्हतं. 15व्या शेड्यूल नंतर सुप्रीम कोर्टाने त्या आधारे दिलेला निकाल हा 51%पेक्षा कोणत्याही परिस्थितीमध्ये जातीनिहाय आरक्षण असणार नाही असा केलेला आहे. इतकंच नव्हे तर त्यावर जाण्याला बंदी आहे आणि 15व्या शेड्यूलचा प्रकरणाने हे प्रकरण सील केलंय. आता मोदी नाही, स्वतः शरद पवार नाही तर राहुल गांधी जरी उद्या पंतप्रधान झाले तरी देखील 75%चं आरक्षण केंद्रात काय संसदेत काही केलं तरी मिळणार नाही आणि हे त्यांना माहिती आहे. आणि तामिळनाडूचं केवळ त्यावेळेला सरकार मनमोहन सिंगांचं AIADMKच्या आधारे चालत होतं, पडलं असतं म्हणून नाईलाजानी त्यांनी 15व्या शेड्यूलची नंतरची घटना दुरुस्ती होण्याच्या आधी ते केलं, पण ते कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टात तो वाद अजून आहे, पण सुप्रीम कोर्टात त्यावेळेला जे न्यायाधीश होते ते पक्षपाती होते, त्यांनी त्याला स्टे द्यायला पाहिजे होता. त्याच्याऐवजी कोर्टाची सुनावणी होऊन निर्णय येईपर्यंत ही व्यवस्था कायम राहावी असा पक्षपाती निर्णय त्यांनी दिला. आता तुम्ही म्हणाल की त्यावेळेला जे होते सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती त्यांची जात काय होती, मग तेच तर नव्हते ना अशा तऱ्हेच्या ह्याच्यात वगैरे. तर ते मी सांगून कोर्टाचा अवमान वगैरे होते काही मला माहिती नाही, पण तुम्हाला कळलं मी हे एवढं बोललो एवढ्या कळलं की तो पक्षपाती निर्णय होता. आणि आता झालं त्याला 15-20 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, त्यामुळे आता काय मला कोणी त्याच्याबद्दल हे करेल असं वाटत नाही. पण एका विशिष्ट परिस्थितीमध्ये AIADMKने तो करून घेतला होता आरक्षण 78% आणि स्टे मिळाला नव्हता. आपल्या इकडं कसं टॉप पण स्टे मिळाला ना, त्याचं कारण आता 15व्या शेड्यूलनुसार तुम्ही करू शकत नाही आहात, कुठे काढणार घटना दुरुस्ती? अरे ती घटना दुरुस्ती घटना बाहेर ठरवतील ते 100% नाहीच, 75% जाऊच शकत नाही कोणी. सांगितलं ना, राहुल झाला आणि शरद पवार झाले स्वतः पंतप्रधान झाले तरी हे करू शकत नाही, म्हणून तो मोदी करत नाहीत. का मोदी करत नाहीत? आता त्यांनी अभिजित भाषेचा दर्जा देऊन टाकला ना आज आपल्याला. तेही स्वतः आरक्षणाच्या संदर्भामध्ये म्हणतात की राहुल गांधी तिकडे न्यूयॉर्कला जाऊन म्हणाला की आम्ही आरक्षण हे तात्पुरती सोय होती वगैरे, त्यामुळे त्याच्याविरुद्ध निषेध मोर्चे वगैरे पण काढले बरं का. ती वस्तुस्थिती आहे. सुप्रीम कोर्ट तुम्हाला मान्य करणार आहे. आपली पण मराठा आरक्षण, OBC आरक्षण या संदर्भात सुप्रीम कोर्ट बघा काय निर्णय देतो. मी तर तुम्हाला आधीपासूनच सांगतोय की नाही मान्य होणार आहे. तुम्ही एका टप्प्याच्या पलीकडे जाऊच शकत नाही. 51%च्या पुढे जातीय आरक्षण नाही आणि हे पुढले 10% जे आर्थिक आहे त्याच्याही पुढे नाही. 70 म्हणजे खूप झालं. आता 70चं 75 78 करायला काय जातं, बोलायला खूप आहे, पण शरद पवारांनी हा राजकीय खेळ केलेला आहे. त्यांचा प्रत्यक्षामध्ये मराठा आरक्षणाला विरोधच होता. ठीक आहे, निवडणूक आल्यावर सगळेच अरे पक्ष बदलतात, पक्ष तोडतात. सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्यावर ज्या माणसाने पक्ष तोडला 99 साली, काय मुद्दा? सोनिया गांधी विदेशी आहेत आणि आता तुम्हीच म्हणणार अमेरिकेमध्ये या वंशाची पण हे होणार आहे अध्यक्ष, ब्रिटनमध्ये आमच्या वंशाचा झाला. तुमच्या वंशाचे जगामधल्या काहीतरी एक्झॅक्ट फिगर परत ह्याला कन्फर्म करतो मी उदयला, पण काहीतरी 10 का 12 देशामध्ये आपल्या भारतीय वंशाचे लोक पंतप्रधान, अध्यक्ष आहेत, राष्ट्रपती आहेत. <laughs> ते आपल्याला आवडतं. ठीक आहे, मी काही सोनियाची बाजू घेत नाही, मला सोनियाची बाजू घ्यायची गरज पण नाही आहे. पण त्या मुद्द्यावर ज्यांनी सोडलं तो त्यांच्याच मंत्रिमंडळात गेला की राव, हे तर शरद पवार. त्यामुळे शरद पवारांचं हे ढोंग आहे, सोंग आहे आणि त्यांना काय माहिती आहे की हे होणार नाही. बोलायला काय जातं आहे, काय जातं आहे म्हणून बोलले. तेवढेच लोकांमध्ये काही परिणाम झाला तर झाला, 4 मतं जास्त मिळाली तर मिळाली. हा गंडवण्याचा, फसवण्याचा लबाड धंदा आहे, तो शरद पवारांनी केलेला आहे. नाही होणार असं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.